अहो, इकडे या ना, तहसीलच्या गेटवर उभे आम्ही केव्हाच. एक बातमी झाली आमची. आईला नका घेऊ म्हणे, जे आईला त्याच्यात.
नमस्कार, माझं नाव यश संतपाळ, मी सुकामेवा विक्रेता आहे. तर खोबऱ्याचे भाव 350 रुपये, खाली 200 रुपये. मेथीचे लाडू पण करता येतात थंडीमध्ये, शरीराला एकदम चांगले असतात ते. काजू बदाम घेतले, बदाम 850 रुपये, काजू 800 रुपये, डिंक 200 रुपये पावशेर आहे. मेथी आहे 100 रुपये किलो. मेथीच्या लाडूने शरीराला एकदम फायदा असतो. कंबर गुडघाला वात नाही थंडीमध्ये. तर गुळ आहे आपलं, ड्रायफ्रूटमध्ये 10 ते 15 टक्क्याने वाढ झालेली आहे सर्व याच्यात. पहिले किसमिस मागच्या सीझनला 200 रुपये किलो होती, तर 550 रुपये झालेली आहे. ते पावसामुळे सगळे भाव वाढलेले आहे आणि थंडी बी खूप जास्त आहे प्रमाणात आणि गिऱ्हाईकाचा रिस्पॉन्स बी एकदम भारी आहे.